Digras शहरात प्रथमच स्वतंत्र सॅनिटरी वेअरचे भव्य दालन, सेरा style centre, national sanitary ware and C P fitting. सर्व प्रकारचे बेसिन, सर्व प्रकारचे कमोड सीट, नळ, शॉवर, बाथरूम एसेसरीज मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री शिवाजी कॉम्प्लेक्स, रिलायन्स स्मार्ट पॉइंटच्या खाली, नवीन bus station road, Digras. Proprietor Syed Rizwan Syed Shamul. संपर्क मोबाईल क्रमांक शहाण्णव झिरो चार अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. इंजिनिअर तुषार उमाळे यांच्या आज दिग्रस येथे व्याख्यान. शिवजयंती निमित्त आज सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता राष्ट्रमाता जिजाऊ भवन, बापूनगर, दिग्रस येथे प्रदेश संघटक संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र प्रमुख वक्ता इंजिनियर तुषार उमाळे यांचे संत विचारांचा शिवरायावरील प्रभाव या विषयावर जाहीर व्याख्यान होणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती दिग्रस यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश शिराजसह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.